नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
माता रमाईची जयंती हा एक महत्त्वाचा दिवस आहे. याचे औचित्य साधून गोकुळशिरगाव इथं महिला आघाडी शाखेचं उद्घाटन करण्यात आलं. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी महिला जिल्हाध्यक्षा वासंतीताई मेहतर होत्या. प्रमुख उपस्थितीत जिल्हा सचिव प्रताप बापू तराळ, करवीर तालुका अध्यक्ष भीमराव गोंधळी होते. सर्वप्रथम विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, माता रमाई, गौतम बुद्ध यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून कार्यक्रमाची सुरुवात झाली. यानंतर महिला आघाडीच्या अध्यक्षा वासंतीताई मेहतर, महिला आघाडीचे सर्व पदाधिकारी यांच्या हस्ते डिजिटल फलकाचे अनावरण झाले. करवीर तालुका अध्यक्ष भीमराव गोंधळी आपल्या स्वागतपर भाषणात बोलताना म्हणाले, महिला आघाडीची ही गाव तिथे शाखा आणि घर तिथे कार्यकर्ता झाले पाहिजे. गेल्या काही वर्षात महिलांच्यावर होणारे अन्याय, अत्याचार वाढले आहेत. हे जर थांबवायचे असतील तर महिलांचे सक्षम संघटन झाले पाहिजे. महिलांचे संघटन वाढले तर महिलांचा सर्वांगीण विकास तर होणारच, त्याचबरोबर देशाच्या राजकारणालाही कलाटणी मिळेल अशी मला अशी खात्री त्यांनी व्यक्त केली. यावेळी जिल्हा सचिव प्रताप तराळ, अध्यक्षा वासंतीताई मेहतर यांनी मनोगत व्यक्त केले. यावेळी शाखा अध्यक्ष शालिनी कांबळे, अध्यक्ष उज्ज्वला कांबळे, सुनीता कांबळे, किरण मोळे मोरे, सुप्रिया कांबळे, विद्या कुरणे, तानाजी काळे, संदीप गोंधळी, राजकुमार कांबळे, नितीन कांबळे, पंकज कांबळे, सुनील कांबळे, रणजित कांबळे यांच्यासह महिला भगिनी उपस्थित होत्या.